नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या style of steaching या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण गोणीपासून छान मजबूत अशी पिशवी बघूयात. हिचा खराब भाग कट करून टाकूया. कांदे बटाटे आणण्यासाठी ही पिशवी मजबूत तयार होते. आपण गोणीला इंची टेपने वीस इंच आखून घेऊयात. किराणाचे साहित्य आणण्यासाठी सुद्धा ही पिशवी मजबूत अशी तयार होते. वीस इंच आखून घेऊयात. सरळ रेषेत वीस इंच आखून घेतल्यानंतर आपण ते कट करूयात. ही पिशवी शिवायला एकदम साधी आणि सोपी आहे. आता हा भाग कट करून घेतल्यानंतर गोणीचा गोणीला एका बाजूने कट करून घेऊयात. एका बाजूने गोणी कट केल्यानंतर गोणी उघडून घेऊयात. हा एक पीस तयार होतो गोणीचा. आता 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 मी तुम्हाला इंची टेपने किती इंच आणि ला किती लांबी आणि रुंदी किती आहे ते सांग. लांबी बत्तीस इंची आणि रुंदी वीस इंच आहे. आता आपण हा एक पीस तयार झालाय. राहिलेल्या उरलेल्या भागामध्ये पट्ट्या कापून घेऊयात. कापडी पट्ट्या, लांबी अठरा इंच. माझ्याकडे जुना गाऊन आहे, त्या गाऊनपासून मी पिशवी शिवणार आहे. गाऊनची बाही कट करून घेऊयात आणि एका साईडने गाऊन कट करूयात. गाऊनचा आता हा मोठा पीस तयार झालेला आहे. जो खराब भाग आहे तो काढून टाकायचा. आता आपण दुसरी बाही कट करत आहोत. दोन्ही बाजूने कट करून घेतल्यानंतर असा एक पीस तयार होतो. तो पीस व्यवस्थित अंथरून कापडाची आणि कापड आणि गोणी फोल्ड करून एकावर एक अंथरून घ्यायचं आणि तिन्ही बाजूनी कट करून घेऊयात. तिन्ही बाजूनी कट करून घेतल्यानंतर कापड आपण व्यवस्थित अंथरून घेऊयात. हा बघा, असा मोठा पीस तयार होतो. राह उरलेल्या गाऊनच्या कापडामध्ये आपण हँडलसाठी पट्ट्या तयार करून घेऊयात. पट्ट्यांचं माप मी तुम्हाला सांगते. लांबी अठरा इंच आहे आणि रुंदी एक इंच आहे.
चला आता आपण पिशवी शिवायला घेऊ. आधी आपण हँडल तयार करून घेऊ. असे एकावर गोणीच्या पट्टीवर कापडी पट्टी अंथरून घेऊ आणि दोन्ही बाजूनी दुमडून अशी शिलाई असा हँडल आपण तयार करून घेऊयात. आताच मी दुसरा हँडल तयार करून घेतलेला आहे. आता गोणी घेऊन हँडल लावण्यासाठी आपण सहा इंचाची खूण ह्या बाजूने आणि सहा इंचाची खूण त्या बाजूने करून घेऊन दोन्ही बाजूला हँडल लावून घेऊयात. तर अशा प्रकारे आपण हँडल लावून घेतलेले आहे. सेम असाच हँडल आपण ह्या बाजूने लावून घेऊयात. आता बघा दोन्ही बाजूला हँडल लागलेले आहेत. आता आपण कापड घेऊन गोणीवर अंथरूयात, सरळ बाजू खाली आणि उलटी बाजू वर करून ह्या दोन्ही बाजूने शिवून घेऊयात. चला आपण आता मशीनवर दोन्ही बाजूनी शिवून घेऊयात. या बाजूने शिवलेला आहे, आता या बाजूने सुद्धा शिवून घेऊयात. आता आपण सरळ अशी करून घेऊयात. हे अशी व्यवस्थित सरळ करून घेतल्यानंतर आता चारी बाजूला आपण टीप मारूयात. हे पहा, हँडल असे बाहेर काढून चारी बाजूला टीप मारून घेऊयात. आता बघा व्यवस्थित असं चारी बाजूला मी टीप मारून घेत आहे. हे बघा आता मी टीप मारून घेतलेली आहे. अशी चारी बाजूला आपण टीप मारून घेऊयात. चुन्या न पाडून देता व्यवस्थित सावकाश अशी टीप मारून घ्यायची आहे. आता आपण एकावर एक दुमडून घेऊन दोन्ही बाजूनी अशी शिलाई मारून घेऊयात. दोन्ही बाजूनी व्यवस्थित शिलाई मारून घेतल्यानंतर ही अशी तयार होत. आता आपण अडीच बाय अडीचचा कॉर्नरला माप घेऊयात आणि दोन्ही बाजू कट करून घेऊयात. एकावर एक दुमडून अशी शिलाई मारून घेऊयात. ही एका बाजूने मारली, आता दुसऱ्या बाजूने मारून घेऊयात. आणि ही पहा अशी आपली छान पिशवी तयार होते. छान टाकाऊपासून टिकाऊ पिशवी तयार झाले. दिसायला सुद्धा सुंदर आणि मजबूत. तुम्हाला जर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.